हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता आहे दिवाळी चालू, त्याच्यामुळं माझ्याकडनं व्हिडिओ एडिटिंग करायला एक दोन दिवस नाही टाईम भेटला. तर म्हटलं चला, काल पण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नव्हता आला आणि परवा दिवशी पण नव्हता आला. तर म्हटलं चला आज एक व्हिडिओ एडिट करूयात, कारण की व्हिडिओ तर अगोदरच बनवून ठेवलेले आहेत, फक्त एडिटिंग करायला वेळ नव्हता म्हणून नाही केला. तर चला आज एक नवीन आपण रेसिपी बनवणार आहोत. त्याच्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला रेसिपी करायला घेऊयात. आणि मेन म्हणजे आत्ता दिवाळीचं जे साहित्य झालेलं आहे ना ते पण आपल्याला म्हणजे मी फक्त आता सध्या चिवडाच बनवलेला आहे, अजून थोडंफार बनवायचं आहे आणि काही आणायचं आहे ते विकतच आणायचं आहे. तर जे पण आत्ता मी बनवणार आहे ते पण तुमच्यासोबत नक्की शेअर करेन, पण थोडासा उशीर लागेल व्हिडिओ एडिटिंग करायला. तर चला आजची रेसिपी बनवायला घेऊयात. सो मी आज बनवणार आहे पत्ताकोबी पराठा. दोन प्रकारचे पराठे आहेत, ते दोन्ही पण प्रकारचे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर सगळ्यात अगोदर त्याच्या आधी मी बनवणार आहे भाजी. तर ही सकाळची रेसिपी आहे आणि हा व्हिडिओ आहे ना, हा रुद्रांची शाळा चालू होत्या, म्हणजे आत्ता दिवाळीच्या सुट्ट्या चालू आहेत, पण ह्या जेव्हा शाळा चालू होती ना तेव्हा मी त्याला टिफिनला दिलेला म्हणजे रेसिपी आहे. तर एडिटिंग करायची राहिली होती, तर म्हटलं चला ही अगोदर एडिटिंग करून घेऊयात. सो सगळ्यात अगोदर बनवते भाजी आणि मला थोडासा उशीर झाला ना तर मग मी अशी कुकरमध्ये भाजी बनवत असते, नाहीतर मग कढईमध्ये बनवते. कुकरमध्ये काय होतं की जास्त वेळ नाही लागत आहे भाजी शिजायला, त्याच्यामुळं मग मला म्हणजे थोडासा उशीर झाला सकाळी उठायला वगैरे आणि टायमिंगमध्ये तर आवरायचंच असतं, तर मग कुकरमध्ये बनवते आणि कुकरमध्ये थोडीशी लवकर शिजते त्याच्यामुळे. आणि मेन म्हणजे पराठा पण बनवणार आहे. ह्याच्या अगोदर पण मी भरपूर सारे वेगवेगळ्या भाज्यांचे पराठे पण बनवलेले आहेत, जे की आत्ता म्हणजे रुद्राक्षला शाळेत तर कंपल्सरी पराठा आहेच, व्हेजिटेबल्स पराठा. आणि लहान मुलांना वगैरे म्हणजे भाजी आणि चपाती जास्त नाहीत खाते, त्याच्यापेक्षा पराठा छान आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे, तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूयात. त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी केलेली आहे अगोदर कुकरमध्ये भाजी. तर ही भाजी आहे ना सेम आपण भाजी बनवून पण भाजीचा पण पराठा बनवतो, पण तो जास्त फुगत पण नाही. आणि म्हटलं चला आज थोडासा वेगळा बनवूयात. तर आत्ता कुकरला भाजी लावली, त्याच्यामध्ये फक्त जिरे, मोहरी आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. आम्ही अशीच बनवतो, म्हणजे सगळ्यांची थोडीशी वेगवेगळी पद्धत असती, पण मी ही कढईमध्ये बनवत असते आणि उशीर जर झाला तर मग कधी कधी कुकरमध्ये. तर आत्ता काय होतं, कुकरमध्ये भाजी शिजायला लवकर शिजते, पण जेवढं पण पाणी आहे ना शिजायला टाकलेलं ते पाणी तसंच राहतं. मग सुकी बनवायची असती, त्याच्यामुळं मग त्याची शिट्टी आली, कुकरचं झाकण काढलं की नंतर पण आपल्याला त्यातलं पाणी आटून द्यायला 2-3 मिनटं कमी गॅसवरती ठेवायचं आहे, म्हणजे टेस्टी पण लागते आणि त्याचं पाणी पण म्हणजे सुकी भाजी छान होती टिफिनला वगैरे द्यायला. आणि आत्ता मी म्हणजे कट करून ठेवला फ्लावर, सॉरी फ्लावर नाही, पत्ता कोबी आणि त्याचा आता पराठा बनवायचा आहे. तर म्हटलं चला अगोदर काय करूयात आपण, त्याची भाजी थोडीशी वेगळी बनवून घेऊयात. तर आत्ता मी एकदम पराठा बनवायचा असेल ना तर एकदम जेवढी बारीक होईल ना पत्ताकोबी तेवढी बारीक करायची. फ्लावरचा पण पराठा बनवलेला मी खूप साऱ्या, म्हणजे ज्या भाजीचे असं विचारही करू शकत नाही की ह्या भाजीचा पराठा होईल का, मी त्या भाजीचे पण पराठे बनवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती भरपूर मी अपलोड केलेत आणि रुद्रांशना आवडीने खातो अशी भाजी, त्याला भाजी चपाती अजिबात खायला नको आहे, तर त्याच्यामुळे तो पराठा खातो. आता ती भाजी आहे त्याला पण आता आपल्याला सेम तशीच फोडणी घालायची. तिखट जर आवडत नसेल तर मिठाची केली लहान मुलांना तरी चालते, किंवा थोडासा मसाला वगैरे टाकला तर थोडासा फक्त मसाला टाकला, म्हणजे जो आपण मसाला म्हणजे पाऊचमध्ये पण आणतो किंवा थोडीशी धने पावडर किंवा जिरे पावडर वगैरे थोडीशी टाकली ना तरी पण चालते. पण रुद्रांश बऱ्यापैकी तिखट खातो, त्याच्यामुळे मग मी ह्याच्यात थोडंसं लाल तिखट टाकलं आणि भाजीमध्ये आपण हिरवी मिरची वापरतो. आणि जेव्हा मी भाजीचा पराठा करते ना तर मग काय होतं, त्याच्यातली हिरवी मिरची बी काढावं लागते आणि कधी कधी डाळ पण काढावं लागते. आता ह्याच्यामध्ये आपण डाळ वगैरे काहीच नाही घालणार आहे, फक्त जिरे, मोहरी, थोडंसं तिखट, हळद आणि मीठ आणि थोडीशी आपल्याला भाजी शिजवून द्यायची, म्हणजे पराठ्यामध्ये कच्ची भाजी राहू नये, त्यामुळं मी झाकण घालून 2-3 मिनटं भाजी छान शिजवून दिली. आणि आता ह्याच्यामध्ये थोडंसं जे पाणी टाकलेलं आहे ना शिजायला, तर आपल्याला पराठा करायचा असल्यावर पूर्ण ह्यातलं पाणी म्हणजे आटून द्यायचं आहे आणि पूर्ण भाजी आहे ही सुकी बनवायची. म्हणजे काय होतं की पराठा लाटताना पराठ्याच्या बाहेर थोडी जरी पातळ असेल ना तर मग पराठ्याच्या बाहेर पण निघते आणि पराठा लाटायला पण व्यवस्थित नाही येते, त्याच्यामुळं एकदम सुकी भाजी बनवायची. आणि ज्या मी वेगळ्या भाज्या म्हणजे ज्या भाज्या बनवलेल्या आहेत ना त्याचा मी काय करते की जो पराठा बनवायचा आहे, जी भाजी आहे ना, म्हणजे एक चमचा आपण एका चपातीसोबत कसं एक चमचा भाजी घेतो तशी एक चमचा डायरेक्ट चपात्या सगळ्या झाल्याच्यानंतर तव्यावर एकदम आपण जसं पुरण परतून घेतो आहे ना तशीच आपल्याला सेम परतून घ्यायची, एकदम सुक्की करायची, म्हणजे एकदम कोरडी करायची आणि मग ती पराठ्यामध्ये पोळीमध्ये भरून छान पराठा होतो. सेम आता ही पण तशीच आहे, पण थोडीशी म्हणलं वेगळ्या पद्धतीमध्ये बनवूयात. मी भाजीची पण बनवत असते, म्हणजे जास्त फुगली जरी नाही ना तरी खायला पण टेस्टी लागते. तर आता बघू शकता मी दोन प्रकारच्या तुमच्यासोबत पराठा शेअर करणार आहे. सो ह्याच्यापेक्षा ना मला नंतर केलेला पराठा म्हणजे छान वाटतो, पण म्हटलं चला आपण थोड्याशा दोन पद्धतीमध्ये 2-3 प्रकार आहेत, आपण 2-3 प्रकारचे पराठे बनवू शकतो. तर आता मी ह्या पद्धतीमध्ये बनवायचा शिकवत आहे. तर बघू शकता आपल्याला सेम पोळी जशी लाटतो तशीच लाटायची, त्याच्यामध्ये सारण भरवायचे आणि दोन्ही अगोदर दोन साईडने फोल्ड करून घ्यायचे, नंतर राहिलेल्या दोन साईडने फोल्ड करायचं आहे. म्हणजे हा पराठा आहे ना चौकोनी पराठा होतो आणि तो दुसरा आहे ना तो आपल्याला गोल पराठा बनवायचा, म्हणजे जसे की आपण पोळी वगैरे बनवतो. तर आता बघू शकता अगदी हलक्या हाताने लाटायचे आणि पराठ्याला थोडंसं काय होतं की भाजी वगैरे वली असल्यामुळं थोडंसं पीठ जास्त लागतं. मला तर जास्त पीठ वगैरे नाही आवडत आहे, पण भाजी वगैरे बाहेर निघते ना त्याच्यामुळं थोडंसं मग जास्त पीठ टाकावं लागतं. ते पहिल्यांदाच बनवायचा असेल, म्हणजे अगोदर चपात्या केल्या असेल तर ठीक आहे, पण अगोदर जर चपात्या नसेल केल्या तर तव्यावर थोडंसं अगदी तेल असं शिंपडायचं आहे हाताने किंवा एक दोन थेंब टाकलं तरी चालतं, किंवा पराठ्याला वरतून थोडंसं तेल लावलं ना मग पराठा काय होतो तव्याला चिटकत नाही. आणि पराठा आता काय करायचं आहे की फुगू किंवा नाही फुगू, आपल्याला पराठा एकदम छान खरपूस भाजून घ्यायचा, म्हणजे पराठा अजिबात कच्चा नाही राहिला पाहिजे. कारण की काय होतं की बऱ्याच अशा भाज्या असतात की त्यांनी पराठा फुगत नाही, पण खरपूस भाजला ना टेस्टी लागतो आणि मुलं पण आवडीने खातात. तर हा पराठा बघू शकता मी वरतून चपाती टाकून अगदी म्हणजे असा पण भाजतो, पण आपण जी चपाती टाकून स्टॅप टॅप करतो ना त्यांनी सगळ्या कडीनी पण काटं वगैरे पण छान खरपूस भाजतायत आणि कच्चा कुठंच नाही राहते. तव्यावर जरी आपल्याला वाटत असेल ना की पराठा वगैरे छान भाजलाय पण कच्चा राहिला ना, तो थोडासा खाली चपातीवर ठेवला आणि थंड झाला की तो कच्चा आहे असा कळतो. त्याच्यामुळं छान खरपूस भाजून घ्यायचा आहे. सो बघू शकता हा झाला आता एक पराठा. आता मी थोडासा वेगळ्या पद्धतीमध्ये आहे, रेग्युलर तर मी सेम तसाच बनवते, पण म्हटलं चला असा पण तुमच्यासोबत एक शेअर करूयात, कारण का टिफिनला द्यायचा म्हटलं तर रोल करावा लागतो आणि असा चौकोनी केला तर रोल करायला सोपा जातो, म्हणजे एका पराठ्याचे दोन रोल छान बनवता येत आहेत. तर म्हटलं आता चला आता दुसरा एक पराठा बनवत आहे. सो आपल्याला सेम तसंच करायचं आहे, फक्त जे कणिक करायची आहे ना ती फक्त आपल्याला पुरणासारखी बनवायची, म्हणजे पूर्ण म्हणजे जसं आपण पुरण भरवतो सेम तसंच आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरवायचं आहे. आणि मधली भाजी आहे ना ती आपल्याला पूर्ण कडीपर्यंत अशा हाताने अगोदर प्रेस करून घ्यायची, म्हणजे जी भाजी आहे ना ती पूर्ण पराठ्यामध्ये पसरली पाहिजे, नाहीतर काय होतं की मधी राहते आणि साईडनी चपातीसारखं राहतं, मग ते कुठं जाड कुठं पातळ होतं. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने मी जेवढं पहिल्यांदा पीठ लावलं होतं ना तेवढंच लावलं, ह्याला काय जास्त पीठ नाही लावलं आणि ही भाजी पण जास्त बाहेर नाही आली. आणि लाटायला तर अगदी अर्ध्या मिनटामध्येच पराठा लाटून पण झाला, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे. आणि आता आपल्याला हे पण छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, नाही फुगला तरी पण तेल लावून छान खरपूस भाजायचं आहे. आणि शक्यतो आपण म्हणजे भाज्याचे वगैरे पराठे बनवतो ना त्याला तेलाचाच पराठा चांगला लागतो, त्याला जर तूप लावलं ना तर मग त्याची टेस्ट थोडीशी वेगळी जाते. त्यामुळे जेव्हा मी गोड पराठा वगैरे बनवते तर तेव्हा तूप लावते, पण भाज्या व्हेजिटेबल्स पराठा असतो ना त्याला तेलच लावते, कारण की मी एक दोन वेळेस लावलं पण टेस्टला मला काही म्हणजे एवढं व्यवस्थित नाही वाटलं, त्याच्यामुळे मग तेलच लावते. बघू शकता हा पण पराठा आहे मस्त छान भाजला आहे. ह्याच्यावर पण मी दुसरी पोळी टाकून खरपूस छान भाजून घेत होते, म्हणजे भाजी थोडीशी जास्त झाली म्हणून म्हटलं चला दोन पराठे तुमच्यासोबत शेअर करूयात. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.